माणसाच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा घटक शुद्ध पाणी असल्याने ते देण्याची जबाबदारी आपली आहे आणि हे काम प्राधान्यक्रमाने देताना मनस्वी आनंद होत आहे, असे प्रतिपादन सरपंच रितू ठोंबरे यांनी व्यक्त केले आहे. नांदी फाउंडेशन या आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून चौक बाजारपेठमधील 170 वर्षांच्या दगडी शाळेच्या आवारात आरओ हा शुद्ध पाणी पुरवठा करणारा उपक्रम राबवण्याचा शुभारंभ सरपंच रितू ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नांदी फाउंडेशन आंतरराष्ट्रीय सीईओ गॅलरी आणि महाराष्ट्राच्या सीईओ दिव्या, भारतीय जनता पक्षाचे उत्तर रायगड उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, चौक प्रभारी विशाल पवार, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंदरे उपस्थित होते.
आपल्या रोजच्या जीवनात काय महत्त्वाचं असेल तर ते पाणी. आणि चौक ग्रामपंचायतीमध्ये सरपंच या पदावर काम करत असताना मला ग्रामस्थांची काळजी घेणं ही माझी प्रायोरिटी आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक नागरिकाला शुद्ध पाणी कसं देता येईल, त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घेता येईल, प्रत्येक घराघरामध्ये शुद्ध पाणी कसं पोहोचेल, हा विचार आम्ही करत असताना आमच्या चौक ग्रामपंचायतीमध्ये नांदी फाउंडेशन आणि चौक ग्रामपंचायतीने संयुक्त विद्यमाने एक आज आरओ प्लांटचं उद्घाटन सोहळा पार पडला आहे आणि आजपासून आरओ प्लांट हे चालू झालेलं आहे.